तुम्ही म्हणता ताई तुम्ही हे सर्व घेऊन काय बसलाय, तर तुम्हाला माहित आहे का आपण नवीन बिझनेस हा स्टार्ट केलेला आहे. तर एक कलेक्शन मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे आणि हे मी आता दुसरं कलेक्शन तुमच्याशी घेऊन आलेले आहे. त्यामध्ये रेडीमेड ड्रेस आहे, पार्टी वेअर म्हणजे आपल्याकडे पार्टी वेअर साड्या आहे, त्याचप्रमाणे डिझायनर साड्या देखील आहे. मी तुमच्याशी या अगोदर खूप छान असं सुंदर कलेक्शन शेअर केलेलं आहे, ते म्हणजे बांधणी पॅटर्न. त्यामध्ये नऊ कलर आहे. तो जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, खूप सुंदर सुंदर त्यामध्ये देखील साड्या आहे आणि ह्या साड्या देखील खूप सुंदर आहे. तर तुम्ही हे पण बघा आणि तुम्हाला जर ह्या साड्या जर आवडल्या तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून आपल्या व्हॉट्सअप नंबरला, स्क्रीनवर येणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करायचा आहे. तर हे देखील पॅटर्न खूप आता चाललेला आहे, खूप सुंदर असं हे पॅटर्न आहे. तुम्ही ते बघू शकता लेबलमध्ये खूप सुंदर असा त्याचा ब्लाऊज पीस देखील आहे. ब्लाऊज पीस म्हणता तर खूपच छान आहे, कारण की ब्लाऊज पीस इतका मस्त आलेला आहे, आपण तो ब्लाऊज पीस कोणत्याही साडीवर वेअर करू शकतो. आपण त्याची जर फुगाबाही जर शिवली तर तो देखील खूप सुंदर असा हा दिसतो. असा हा खूप सुंदर असा ब्लाऊज पीस देखील आलेला आहे. तर हा ब्लाऊज पीस तुम्हाला इतका छान या साडीवर उठून सोबर दिसणार आहे. तर बघा ही साडी देखील खूप सॉफ्ट, सिल्क आणि सोबर आहे. म्हणजे ही साडी वेअर केल्यानंतर खूप छान अशी दिसते. ही लाइनिंग पण खूप अट्रॅक्टिव्ह आहे, म्हणजे लांबून सुद्धा ही लाइनिंग खूप चमकेल आणि खूप सुंदर ही अशी साडी आहे. तर ही साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर एकच साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. तर अशी ही खूप सुंदर अशी साडी आहे आणि त्याचा ब्लाऊज पीस देखील खूपच छान आलेला आहे. तर ही साडी वेअर केल्यानंतर देखील खूप सुंदर अशी दिसते. तर बघा हा आहे, तर हा तिचा पदर आलेला आहे आणि हा पदर आहे, पदराला देखील खूप छान असे लटकन दिलेले आहे. तुम्ही ते बघताय, खूप सुंदर अशी हलकी फुलकी साडी आहे. तुम्ही बर्थडेला, रात्रीचं जो फंक्शन असतं त्यामध्ये तुम्ही ही साडी यूज करू शकता. खूप असा या साडीला ऑनलाईन खूप ट्रेंड आहे. तर ही साडी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की तुम्ही व्हॉट्सअप करून आपल्या व्हॉट्सअपला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून ही साडी बुक करू शकता. ही साडी देखील खूप ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये सहा कलर अवेलेबल आहे, त्यातला एक कलर बुक झालेला आहे. तुम्ही या पाच कलरपैकी कोणतीही कलर तुम्ही बुक करू शकता. तर यामध्ये दुसरा कलर देखील आहे. तर हा देखील खूप सुंदर असा हा कलर आलेला आहे. हा देखील कलर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही हा एक कलर बुक करा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर हा कलर पिंकी शेड कलर आवडला असेल तर तुम्ही हा पिंकी शेड देखील बुक करायचा आहे. हा पिंकी शेड देखील खूप छान आहे. हा देखील तुम्हाला मी वर काढून दाखवते. खूप सुंदर असा हा पिंकी शेड आहे, तुम्हाला खूप आवडेल असा हा सुंदर पिंकी शेड. आणि त्या पोस्टरमध्ये तुम्ही बघा, आपण ही साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर अशी ही साडी दिसते. तर ही साडी सुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह आहे. ब्लाऊज देखील तिचा खूप छान आहे. तुम्ही ते पफ बाहीचा हा ब्लाऊज शिवला तर ही साडी देखील तुम्हाला खूप सुंदर दिसेल. त्याचप्रमाणे यामध्ये अजून दुसरा एक कलर आलेला आहे, तो म्हणजे असा blue type light blue colour आहे. तर हा कलर देखील खूप लाईट, सोबर आणि सुंदर दिसणार आहे. हा एक तुम्ही कलर मागू शकता. जो कलर तुम्हाला आवडेल तो तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला पाठवायचा आहे. हा कलर देखील तुम्ही बघा, ब्लाऊज हा विदाऊट असल्यामुळे साडी ही खूप उठून दिसते, खूप छान दिसते. तर अशा प्रकारे ही साडी तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे ही साडी देखील बघा मी इथे तुम्हाला टाकून दाखवते. ह्या ब्लाऊजवर ही साडी सुद्धा खूप छान दिसते. ब्लाऊज विदाऊट असल्यामुळे साडी खूप आकर्षित दिसते, छान दिसते. तर अशी ही साडी तुम्हाला दिसेल. त्याचप्रमाणे या साडीमध्ये असे हे मी तुम्हाला पाच कलर दाखवलेले आहे. तर या साडीमध्ये आपल्याकडे हे पाच कलर अवेलेबल आहे. तुम्हाला जो कलर आवडेल तो कलर तुम्ही व्हॉट्सअप मला स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप करायचा आहे. हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, दोन कलर झाले. त्याचप्रमाणे हा तिसरा कलर आहे. तर हा एक कलर तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही पाठवायचा आहे. त्याचप्रमाणे हा एक कलर आहे, हा देखील तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअप करायचा आहे. तर अशा प्रकारे ह्या साडीमध्ये हे पाच कलेक्शन होते. तर ही साडी दिसण्यासाठी खूप सुंदर आणि लाईट वेअर आहे. नक्कीच तुम्ही ही साडी देखील वेअर करून मला मी वेअर करून तुम्हाला दाखवणार आहे ही साडी कशी दिसते. केलं. तर अशा प्रकारे बघा हा ब्लाऊज पीस आहे, ही साडी आहे. तर अशा प्रकारे ही खूप साधी आणि खूप म्हणजे खूप सिंपल अशी ही साडी आहे. तुम्ही कधीही वेअर करू शकता, तुम्हाला खूप अट्रॅक्टिव्ह अशी ही साडी दिसणार आहे. तर तुम्ही ही वेअर केल्यानंतर असे दिसेल. हा विदाऊट ब्लाऊज देखील आहे. तर अशा प्रकारे हा ब्लाऊज सुद्धा या साडीवर खूप सुंदर दिसत आहे. तिला खाली बघा तुम्ही पदराला असे लटकन देखील दिलेले आहे. तर हेनी सुद्धा साडी खूप छान दिसत आहे आणि सिंपल अशी ही लाइनिंग आहे, उभी लाइनिंग या साडीला दिलेली आहे. वेअर केल्यानंतर ही साडी खूप सुंदर अशी दिसत आहे. तुम्ही इथे बघा खूप हलकी फुलकी अशी साडी आहे. तुम्ही रात्रीच्या बर्थडेला किंवा तुम्ही कुठल्याही रात्रीचा जो फंक्शन असेल त्याला सहजपणे यूज करू शकता. खूप सुंदर ही अशी साडी आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर या साडीमधला कोणता कलर आवडला असेल तर तुम्ही नक्की स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअप या नंबरवर करायचा आहे. तर तुम्हाला ही साडी सहज मिळून जाईल. यामध्ये पाच कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यातला तुम्हाला जो कलर आवडेल तो कलर तुम्ही मागवायचा आहे. तर अशा प्रकारे ही खूप सुंदर अशी सिंपल साडी आहे.